ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये इकडे सायली प्रतिमा आत्यांसाठी चाय घेऊन आलेली असते आणि सायली प्रतिमा आत्यांना चाय देते आणि बोलते, काय हो प्रतिमा आत्या, तुमची कपडे अजून तुमच्या बॅगेतच आहेत का? मी व्यवस्थित कपाटात लावून देते. तुमची हक्काची रूम असताना तुम्ही बॅगेतच कपडे नका ठेवत जाऊ. प्रतिमा नको म्हणत असते तरी पण सायली पटकन ते कपडे कपाटात लावून देते आणि प्रतिमा तिच्याकडे पाहतच असते. सायली बॅग लावत असताना एका पिशवीमध्ये तिला एक ब्रेसलेट भेटतं. नंतर ती ते ब्रेसलेट बाहेर काढते आणि त्या ब्रेसलेटकडे पाहते तर तिला असं भास होत असतो की असं कोणीतरी बोलतंय, आई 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 माझ्यासोबत खेळ ना, असं ती त्या ब्रेसलेटकडे पाहत असते. तेवढ्यात प्रतिमा उठून येते आणि तिच्या खांद्यावर हात ठेवते. तर ती प्रतिमाकडे पाठीमागे पाहते आणि प्रतिमाला विचारते, हे ब्रेसलेट कोणाचं आहे? तेव्हा प्रतिमा आत्या सांगते की मला नाही माहीत. तेव्हा सायली पुन्हा विचारते, अहो तुमच्या पिशवीमध्ये होतं, मग तुम्हाला माहीत नाही का? तेव्हा परत एकदा प्रतिमा सांगते की खरंच मला माहीत नाही. असं म्हटल्यानंतर ती ते ब्रेसलेट कपाटात ठेवते आणि सांगते, तुम्ही चाय पिऊन घ्या, नंतर मी परत येते. तर दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन दादरकर आणि जोशी या केसची स्टडी करत असतात. तेव्हा चैतन्य बोलतो की त्या रात्री काय घडलं ते आपल्याला फोन करून सांगणार होते. तेव्हा चैतन्य बोलतो की मी त्यांना कॉल करून आलो, असं म्हणून तो कॉल करण्यासाठी बाजूला जातो. आणि तिथे अर्जुन एकटाच आहे हे पाहिल्यानंतर प्रिया तिथे कॉफीचे दोन मग घेऊन येते आणि तेवढ्यात सायली ही जिन्यावरून खाली येत असते तर ती अर्जुनला पाहते. प्रिया बोलते, अर्जुन हे घे तुझी कॉफी आणि चैतन्य कुठे गेला रे? तेव्हा अर्जुन बोलतो की तो जरा बाहेर गेलाय. तेव्हा प्रिया बोलते, त्याची कॉफी मग थंड होईल. तेव्हा अर्जुन बोलतो की नाही होणार, तो येईल इतक्यात, तू ठेव तिथे. तेव्हा ती बोलते, नाही नको, तुला आता कंपनी द्यायला कोणी नाही तर मी थांबते. असं म्हणून ती लाडातच अर्जुनला बोलते, वन कप फॉर you आणि वन कप फॉर मी. आणि अर्जुनही तिच्याकडे पाहून हसत असतो. तर ती असं म्हटल्यानंतर अर्जुनच्या अंगाला हात लावायला जाते आणि तो सगळा प्रकार सायली पाहते आणि सायलीला खूपच राग येतो. तेव्हा आता सायली मनात बोलते, आता मी यांच्याकडे बघते. मगाशी मी यांना कॉफी विचारली तेव्हा यांच्या पोटात जागा नव्हती आणि यांच्याकडे वेळ पण नव्हता. आता यांच्याकडे दोन्हीसुद्धा आहे. आणि आता बघतेच मी चांगली, असं म्हणून सायली तिथून निघते. तर आता इकडे दुसरीकडे महिपत आणि नागराज दोघेही दारू पीत बसलेले असतात आणि दोघांनाही दारू जास्त झालेली असते. महिपत नागराजला बोलतो, नागराज शेठ जास्त बोलायचं नाही, गप्प बसायचं. दोघेही एकमेकांसोबत भांडतच असतात. तेवढ्यात आता इकडे प्रिया आणि अर्जुनची कॉफी पिऊन झालेली असते आणि प्रिया कॉफी पिल्यानंतर तिथून निघते. तेवढ्यात सायली तिथे येते आणि सायलीला पाहून प्रिया असं ॲटिट्यूडमध्ये तिच्याजवळून जाते. त्याच्यानंतर सायली आतमध्ये येते आणि अर्जुनकडे पाहून ती हसते.
तिला असं उभं पाहून अर्जुन बोलतो की काय झालं, माझी ही दुसरीच कॉफी आहे. तेव्हा सायली बोलते, तुम्हाला कॉफी फार आवडते ना? तेव्हा अर्जुन बोलतो की हो आवडते, पण माझी ही दुसरीच कॉफी आहे. तेव्हा सायली बोलते, बरोबर आहे ना, तुम्हाला कॉफी एवढी आवडते, आता तुम्ही ही कॉफी प्यायल्यानंतर तुम्हाला दुसरी कॉफी प्यावीशीच वाटणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, म्हणजे? तेव्हा सायली बोलते, काही नाही, तुम्हाला कॉफी एवढी आवडते ना, आता तुम्हाला कॉफी प्यावीच लागणार आहे. असं म्हणून ती तेथून निघून जाते. तेवढ्यात आता तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य सायलीला रागातच जाताना पाहतो. तेव्हा तो अर्जुनला विचारतो, काय? तेव्हा अर्जुन बोलतो, म्हणजे काय? तेव्हा चैतन्य बोलतो की तू नक्कीच काहीतरी गडबड केली असणार, हे एवढं नॉर्मल नव्हतं. त्याच्यानंतर सायली डायरेक्ट ती किचनमध्ये जाते आणि डायरेक्ट पातेलभर पाणी ठेवते आणि त्याच्यात चांगले 7-8 चमचे कॉफी पावडर टाकते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती रागातच कॉफी बनवत असते आणि बोलते, आता पीत बसा कॉफी.